Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth stores, main road, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Bangladesh येथे अल्पसंख्याकावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात Digras येथे पंतप्रधानांना निवेदन. भारतातील बांगलादेशी नागरिकांना निष्कासित करण्याची केली मागणी. बांगलादेश येथे हिंदू, बौद्ध, शीख, ख्रिश्चन या अल्पसंख्याक नागरिकावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात Digras येथील सकल हिंदू समाजाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तहसीलदार Digras यांच्या मार्फत निवेदन दिले. निवेदनामध्ये पंतप्रधान यांना त्वरित उपाययोजना करून बांगलादेशींचा अन्याय अत्याचार थांबविण्याचे सांगितले आहे. तर भारतात घुसखोरी करून अनेक बांगलादेशी नागरिक वास्तव्यास आहे, त्यांना निष्कासित करण्याची मागणी सुद्धा निवेदनातून करण्यात आली आहे.
गेल्या 8-10 दिवसापासून बांगलादेश येथे त्यांचे अंतर्गत प्रश्नामुळे आधारित तिथे एक आंदोलन चालू होते. त्यांचा तो प्रश्न अंतर्गत होता, तो देश वेगळा, त्या प्रश्नाचे आपलं घेणं देणं नाही. आरक्षण संदर्भातला काहीतरी मुद्दा होता. पण आता काय झालं, तो आरक्षणाचा मुद्दा भरकटला चालला आणि त्या ठिकाणी असलेले त्याच्यात आता जे लोक आहे उपद्रवी मूल्य हे सगळ्या देशात असतात. त्या ठिकाणचे उपद्रवी मूल्य काय करू राहिले माहिती आहे का आता, की त्या ठिकाणचे जे काही मंदिर आहे, चर्चेस आहे किंवा या तिथं त्याच्यावर आक्रमण करू राहिले, जेव्हा की हे त्यांचा मूळ उद्देश नव्हता. त्याच्यानंतर तिथं असणारे अल्पसंख्याक जितका समुदाय आहे त्यांच्यावर हल्ले होऊन राहिले. तसेच भारतीय बरेचसे विद्यार्थी इथून तिथे कोणातरी शिकण्याच्या कामात निमित्त गेलेले आहे का व्यापारी मंडळ गेले, जवळपास 20 ते 30 हजार लोक भारतीय लोक आज बांगलादेशमध्ये आहे, परंतु त्यांच्यावरही हल्ले करणं सुरू आहे. त्यांचा मूळ उद्देशाशी त्यांच्या आंदोलनाशी भारतीय लोकांचं घेणं देणं नाही, आपल्या त्या संदर्भ नाही. परंतु आता जे बाकीचे जे उर्वरित अल्पसंख्याकावर जे अत्याचार होऊन राहिले त्याचा संदर्भ आपला येतो. तर त्यामुळं भारतीय जे सरकार आहे त्यांनी या विषयावर दखल घेऊन त्याचं जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावरचा जे काही विषय असतो तो सांभाळून तेथील अल्पसंख्याक समुदाय जो आहे, हिंदू आहे, बौद्ध समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, शीख समाज आहे, या समाजाला तिथं न्याय देण्यात यावा, त्यांना तिथं सुरक्षित कसे राहील याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे. त्याच पद्धतीनं याच बांगलादेशमध्ये त्यांच्या अंतर्गत अराजकतेमुळे करोडो बांगलादेशी लोक आपल्या भारतात घुसखोरी करून आहे. आपल्याला कल्पना नसेल, आपल्या दिग्रसमध्ये राहू शकते वेळ प्रसंग आला तर. मुंबई, कलकत्ता, जिकडे तिकडे हे लोक बांगलादेशी लोक आहेत. ज्या ठिकाणी स्थानिक जिथं कुठं काही क्राईम घडते त्या ठिकाणी बरेचदा यांचा हात निघतो. तर भारत सरकारने या विषयात सुद्धा खूप काळजीपूर्वक हे प्रकरण हाताळलं पाहिजे. आधार कार्डचा गैरवापर बऱ्याच ठिकाणी होऊन राहिलेला आहे. भारत सरकारने याच्यावर SIT नेमली पाहिजे, जे काही त्यांचे इन्व्हेस्टिगेशन असेल, आणि घुसखोर लोकांना, रोहिंग्या समाजात ज्यांना अधिकृतरित्या शासनानं आपण शरण दिलेली नाही आहे, अशा सगळे अनधिकृत घुसखोर लोक आहे त्यांना त्यांच्यावर कार्यवाही केली पाहिजे असं अपेक्षित आहे. इथं सर्व समाजाचे लोक आहे, त्या बांगलादेशच्या अंतर्गत त्यांच्या प्रश्नाचं आपलं घेणं देणं नाही, परंतु ज्या लोकांचं त्याच्यात घेणं देणं नाही अशा लोकांवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरुद्ध आम्ही सगळे इथं समाज, भारतीय समाज आम्ही एकवटलेलो आहोत आणि याचा निषेध करतो.
भारत माता की जय! भारत माता की जय!
बांगलादेशचा, बांगलादेशचा.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.